संसारी तुम्ही तिचा होऊ नका, फसवू तिला पाखरा.
आता आणि सर्वांचा लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि सीतामाईचा सुद्धा लग्न सोहळा पार पडलेला आहे. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या वाल्मिकीनगर गावामध्ये आज पूर्ण सहा दिवस आहे ना अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आहे. तर काल पहिला दिवस होता, काल आपल्याला टाईम भेटला नाही, मी बाहेर गेलेलो. तर मी आज ना आपल्या इकडची रामनवमीची जोरदार तयारी चालू आहे आणि आपल्या इथं आज गीत गीत ramayan गीत रामायणाचा आज दुसरा दिवस आहे. तर मी तुम्हाला आज संपूर्ण आपलं देऊळ कसं सजवलं आहे आणि बाहेर लायटिंग कशा लावल्या आहे त्यापासून आज gitramayan कसं आहे तर तुम्हाला संपूर्ण ऐकवणार आहे. तर चला जाऊन प्रत्यक्षात बघू आणि कशा गावाकडे आपले सर्व संस्कृती जपली जाते ते पण तुम्हाला समजेलच. चला तर आपण आहोत ना मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहेत आणि मंदिराच्या बाहेर ना एक थोड्याशा अंतरावर असा सुंदर असा गेट पाहायला दिसतो आपल्याला आणि समोर आपला श्रीराम मंदिर आहे आणि सर्व इकडं ना रोडला बाजूला लायटिंग लावलेली दिसते. तर लायटिंग तुम्हाला मी रात्री दाखवेनच.
तीन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही कथा चालू राहणार आहे.
आणि आपण मंदिराच्या आवारामध्ये म्हणजे गेटमध्ये गेटमध्ये सुंदर अशी लायटिंग आणि फुलांनी सजवलेलं आहे बघा डेकोरेशन. आता जाऊन आपण मंदिरात पाहूया. आणि मंदिरामध्ये आपण एंट्री केल्यावरती ना आपला बघा सुंदर असा खूप मंदिर सजवलेला दिसतोय. म्हणजे श्रीराम प्रभूंचा गाभारा आहे ना तो खूप सुंदर असा फुलांनी पूर्ण सजवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. राम लक्ष्मण सीतामाईंचा हनुमंतराया आणि गणपती आपल्याला दर्शन बघायला भेटतं. आणि खूप सुंदर असं पाठीमागे डेकोरेशन केलेलं आहे, बॅकग्राऊंड आहे ना खूप सुंदर असं आहे. आणि संपूर्ण देवळामध्ये तुम्हाला माणसं दिसतील. आता थोड्यामध्ये गीत gitramayan चालू होणार आहे. आणि इकडनं ना आपल्या जे वाल्मिकीची पोरं आहेत ना ओम साई क्रिकेट क्लब, त्यांच्या सर्व या ट्रॉफी आहेत.
या ट्रॉफी आहेत ना दरवर्षी मारल्या जातात आणि जो रामनवमीचा दिवस असतो ना त्या दिवशी असा कलेक्शन केलं जातं आणि प्रत्येकजण इथं माणसं आलेले असतात ना ते बघतात की कुठली ट्रॉफी किती वेळा वर्षी मारलेली आहे, कधी मारलेली आहे, लोकांना पण समजतं. अशा प्रकारे आपली सुंदर अशी सजावट आहे बघा रामनवमीची. आता आपण मंदिराच्या पटांगणात जाऊया आणि पटांगणामध्ये ना आता जोरात अशी तयारी चालू आहे गीत रामायणाची, ती पण बघूया आपण. आता थोड्याच वेळात ना गीत रामायणाला सुरुवात होणार आहे आणि सर्व जे वाद्य सेटअप असतो ना तो पूर्ण रेडी झालेला आहे इथे. आणि आताशी प्रभू श्रीरामाच्या फोटोला पूजा करून थोड्याच वेळात आपल्याला गीत रामायण ऐकायला मिळणार आहे. आणि आपल्या गावातली थोडीशी मंडळी आली, अजून थोड्या वेळाने खूप मंडळी येईल, तुम्हाला दिसेलच.
या ठिकाणी कोणाची शक्ती नाही आहे.
आता इकडे ना थोड्याच वेळात ना सीतेमाईचं लग्न होणार आहे, तर सीता स्वयंवर याला म्हणतात.
अहो, तुम्ही फक्त आम्हाला आज्ञा करा,
तर सर्व आपले जे राम लक्ष्मण सीता सर्व जिथे आहेत ना, हे बघा
या ब्राह्मणाचे तुकडे तुकडे करून टाकतो. तेव्हा क्षमा मागून म्हणाले जनक राजे, बाबा, मी तुम्हाला म्हटलं नाही, या ठिकाणी सूर्यवंशीचे राजपुत्र तयार आहेत.
सर्व इकडे पात्र आहेत ना ती रेडी झालेले आहेत.
आणि म्हणून
तर आपण श्रेयसला विचारूया. श्रेयस, तू कोण म्हणलायस?
प्रभू रामचंद्रांना आता
ज जनक. स जनक बनलेला आहे.
आज्ञा
तू कोण म्हणलायस? कोण?
देत आहेत विश्वामित्र.
भरत. हा भरत बनलेला आहे. तू कोण म्हणलायस?
विश्वामित्र म्हणाले, रामा उठ.
श्री प्रभुराम बनलाय हा. तू कोण म्हणलास आहेस? दशरथ राजा बनलेला आहे.
प्रभू रामचंद्र
तू कोण म्हणलायस? हा लक्ष्मण म्हणलेला आहे. तू कोण म्हणलायस?
हसू लागले,
कोण? शत्रुघ्न. तर बघा असे सर्व पात्र आहेत ना ते रेडी झालेत आहेत.
उभे राहिले
आणि हा तू कोण म्हणलायस?
आणि उभे राहिल्यानंतर गुरुंना वंदन केलं, विश्वामित्रांना वंदन केलं, महाराज जनकाला वंदन केलं,
हरिण. आणि असे सर्व पात्र आहेत ना ते आता आपले ते रेडी झाले आहेत. आता थोड्याच वेळात ना सीतेमाईचं लग्न म्हणजे सीता स्वयंवर कशा प्रकारे पार पडतो ते आपल्याला दिसेलच.
देव महर्षी यांना वंदन केलेलं आहे. आणि वंदन करून त्या ठिकाणी
तर सर्व पात्र आहेत ना आपण बनवलेली ती सर्व रेडी झाले आहेत.
ज्या ठिकाणी शिवधनुष्य मांडलेलं होतं त्या शिवधनुष्याजवळ प्रभू रामचंद्र आलेले आहेत, तापात आलेले आहेत.
इकडं महाराजांचं गीत रामायण पण सुद्धा चालू आहे. आता बघूया थोड्याच वेळात आपल्याला समजेलच. सर्व जे आहेत ना भरत, जनक, राम, लक्ष्मण असे सर्व पात्र आणि आपले सीतामाई पण आलेले आहे. सीतामाईचं म्हणजे वराडे आपण म्हणतो ना, करवले वगैरे ते पण आलेले आहेत पाठी.
या ठिकाणी राम लक्ष्मण सर्व आलेले आहेत. खाली खाली खाली.
तर बघूया सीतामाईचं लग्न सोहळा कसा पार पडतो ते आपल्याला समजेलच.
आणि हा आनंद जनकांच्या घरी सांगण्यासाठी पाठवलं, दशरथांच्या घरी पाठवलं. आणि मग त्या ठिकाणी जो
तर आपण यांना पण विचारूया. वैष्णवी, तू कोण म्हणलीस? सीता. तू कोण म्हणलीस?
पाहिल्यानंतर आनंद झाला आणि अयोध्येमधून सर्व जमा झाले.
उर्मिला. तू कोण म्हणलीस? करवली. तरी सीतेमाईची करवली बनली. तू कोण म्हणलीस? कोण? सिद्दीकी बनले.
वशिष्ठांनी सांगितलं, राम लक्ष्मण दोघे नाही आहेत तर भरत आणि शत्रुघ्न आहे, तर त्यांचं सुद्धा आपण.
तू? मांडवी. अशा प्रकारे सर्व पात्र आहेत ना ते रेडी झालेले आहेत.
या स्वयंवरामध्ये लग्न करणार आहोत. म्हणून या गुरुजनांना वंदन करून प्रभू रामचंद्राने जो धनुष्य मोडलेला आहे तो आमंत्रण घेऊन त्या ठिकाणी आलेले आहेत.
आणि सर्व राम लक्ष्मण भरत आणि असे सर्व पात्र आहेत ना तिथं रेडी झालेत. आणि इकडे सर्व मंडळी आपली बसली आहे
आणि
महाराजांचं gitramayan ऐकायला.
आपल्या भावाच्या चारी मुली मांडवी, श्रुतकीर्ती आणि उर्मिला यांचंही लग्न आपण लावणार आहोत. म्हणून आता
लाजली सीता स्वयंवराला पाहुनी रघुनंदन सावळा, पाहुनी रघुनंदन सावळा. लाजली सीता स्वयंवराला, लाजली सीता स्वयंवराला, पाहुनी रघुनंदन सावळा,
पाहुनी.
जानकी जनता जवळी उभी जानकी जनता जवळी घेऊनी कमल फुलांची माळा लागली सीता
थांबा तुम्ही, ऐका एक विनंती तुम्हाला. आता आपल्याला प्रभू रामचंद्राचं स्वयंवर पाहायचं आहे, तरी लग्न लागल्यानंतर सर्वांनी कोणाला नाचता येईल तिथे नाचायचं आहे. आपल्या घरामध्ये लग्न असल्यानंतर आपण किती नाचतो. प्रभू रामचंद्राचं लग्न आहे आणि लग्न लावण्यासाठी बसलेली मंडळींनी उभं राहायचं आणि उभं राहून त्यांना आशीर्वाद म्हणजे प्रभू रामचंद्रांचं स्वयंवर लग्न हे लावायचं आहे. येथे आमचे महाराज स्वयंवरचे मंत्र अशी म्हणणार आहेत.
बाळे
आता सीता स्वयंवर आता सुरुवात झालेली आहे.
जाग कलते
सर्व मंडळी उभे राहिले आहेत लग्न लावण्यासाठी.
पतीचा घरा संसारी तुम्ही तिचा होऊ नका प्रसवो तिला पाखरा वसंत
आता लग्न सोहळा पार पडणार आहे सीतामाईचं.
सुखाती सदनी ज्यांचे कुटुंब लहान नांदावे
आणि आपल्या वाल्मिकीनगर गावातील सगळे मंडळी सीता स्वयंवर पाहण्यासाठी आलेले आहेत.
आता सुखे उभयता राहावे तुम्ही सावधान. मंगल शुभ मंगल सावधान.
आणि सर्वांचा लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि सीतामाईचा सुद्धा लग्न सोहळा पार पडलेला आहे.
असावी घरात तुमच्या ramayan गीता,
असावी घरात तुमच्या ramayan गीता,
मिळावे ज्ञान तुम्हा पठन करिता,
मिळावे ज्ञान तुम्हा पठन करिता,
आदर्श व्हावे जगता जशी राम सीता,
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 सत्याकडे व्हावे जीवन सरिता,
सत्याकडे व्हावे तुमचे जीवन सरिता,
सत्याकडे व्हावे तुमची जीवन सरिता,
सत्याकडे व्हावे तुमचे जीवन सरिता,
पावन व्हावे संत समान, पावन व्हावे संत समान,
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
स्वार्थिनी अत्याचारी दुनिया ही सारी,
स्वार्थिनी अत्याचारी दुनिया ही सारी,
हो अन्न टंचाई ही वाढली महागाई भारी,
अन्न टंचाई वाढली महागाई भारी,
याच खाऊ असले माझी जेथ जेथ नारी,
लाज खाऊ असले माझी जेथ जेथ नारी,
लाज खाऊ असले माझी जेठ न्यारी न्यारी. लात खाऊ असले बाजी जेठ जेठ न्यारी. चोरी चोरी सारे मिळते काळ्या बाजारी. चोरी चोरी सारे मिळते काळ्या बाजारी. चोरी चोरी सारे मिळते काळ्या बाजारी. चोरी चोरी सारी मिळते काळ्या बाजारी. चतुर असावे ओळा समान, चतुर असावे या ओळा समान. शुभमंगल
स्वयंवर झाले
श्रीरामाने सहज उचलले धनु शंकराचे. धनु शंकराचे, धनु शंकराचे. पूर्ण झाले जनक कृपाच्या हेतू अंतरीचे. हेतू
अंतरीचे, हेतू अंतरीचे.
उभे टाकले भाग्य सावले
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
राम सीता खाली वरमाळा,
खाली वरमाळा, खाली वरमाळा.
जगनामाची देवकरांचा वस्ती करताला,
वस्ती करताला, वस्ती करताला.
त्यांच्या कानी कदर पोचले, त्यांच्या कानी कदर पोचले, मंगल वाटाचे.
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
अंश विष्णूचा राम धरेची सीता ती सीता,
सीता ती सीता, सीता ती सीता.
गंधर्वाचे सुर लागले.
जय गीत ते गाता, जय गीत गाता, जय गीत गाता. आकाशाशी चढले नाते, आकाशाशी चढले नाते, ऐसे धरणीचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
आता इथे सीता स्वयंवर पूर्ण झालेला आहे.
वा, किती आनंद भेटलाय. आता आपल्या श्रीरामांना
आता इथे सीता स्वयंवर आहे ना संपूर्ण पूर्ण झालेला आहे.
काय आनंद आहे. हा जो आनंद
तुम्ही बघितला सीता स्वयंवर खूप सुंदर असा होता.
सर्वांनी हा आनंद लुटला. आता हा जो पाहायला स्वर्गामधून देव, अस्परा, किन्नर, यज्ञ, अग्नी, वायू सर्वजण आलेले आहेत. प्रभू रामचंद्रांचा जो लग्न सोहळा साजरा केलेला आहे, आपण आता वाल्मिकी नगरमध्ये पाहायला मिळाला.
आता सीता स्वयंवर पूर्ण झालेला आहे. आता संपूर्ण जी आपली पात्र होती ना बनवलेली, ती आता सर्व जे आपले ड्रेसिंग केलेले आहे ना ते सर्व चेंज करायला जातात आहेत.
किती आनंद भेटला हो. जनकांना एवढा आनंद झाला.
तुम्ही बघितला सीता स्वयंवर ना खूप असा सुंदर असा होता. तर मित्रांनो तुम्ही आता पाहताय की आपल्याकडे सर्व इथे ना रोडला अशा प्रकारे लाइटिंग लावलेली आहे संपूर्ण इकडे, आणि आपल्या देवळाला पण वरती लाइटिंग लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप अशी सुंदर अशी आपली तयारी होती. आणि तुम्हाला मी आजच्या दिवसातला gitramayan संपूर्ण दाखवलेलं आहे. म्हणजे रामकथा का असते ना, विवाह लग्न सीतेचा कसा झाला तो तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला, व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. Tata, bye bye.